नमस्कार. सालाबादप्रमाणे कैलासवासी रामचंद्र दिनकर जाधव charitable trust, rotary club of Umbraj, Triveni सामाजिक संस्था उंब्रज यांच्या वतीनं आनंद चतुर्थीला गणपती विसर्जनासाठी स्वामी समर्थ मंदिर पार्वतीनगर येथे या ठिकाणी गणपती विसर्जनासाठी शेततळे उभारण्यात आले आहे. पर्यावरणपूरक या ठिकाणी गणेश विसर्जन आपण या तळ्यामध्ये करायचं आहे. ही या ठिकाणी मी आपल्या रोटरी क्लब उंब्रज यांच्या वतीनं, रामचंद्र दिनकर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं, त्रिवेणी सामाजिक सेवा संस्था यांच्या वतीनं मी सर्व गणेश भक्तांना विनंती करतो की या शेततळ्यामध्ये या ठिकाणी आपण विसर्जन करायचं आहे. गणपती बाप्पा मोरया.